महाराष्ट्राच्या राजकारणात असाही एक दिवस येतो जेव्हा काही कबुतरे महाराष्ट्राचे राजकारण आणि समाजकारण हलवून टाकतात. मुद्दा इतका मोठा बनतो की दिवसभर कबूतरखान्याच्या बातम्या ऐकायला मिळतात. कबूतरखाना मुद्दा इतका टोकाला जातो की धर्माधर्मात वाद व्हायला सुरुवात होते आणि विषय जातो थेट मुंबई उच्च न्यायालयात. समजून घेऊया कबूतरखाना संपूर्ण प्रकरण. जय हिंद. मुंबईच्या दादरमध्ये अनेक वर्षापासून काही कबूतरखाने सुरू होते, पण अचानक मुंबई महापालिकेने नागरिकांच्या आरोग्याचा धोका लक्षात घेऊन शहरातील एक्कावन्न कबूतरखान्यावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. कबुतराच्या विष्ठेमुळे श्वसनाचे आजार, विशेषतः पिंजियन लंग डिसीज होण्याचा धोका असल्याचा अहवाल आरोग्य तज्ज्ञांनी दिला होता. त्यामुळे जनतेला होणारा त्रास लक्षात घेऊन मुंबई महापालिकेने कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय घेतला. जुलै दोन हजार पंचवीस ला या निर्णयाच्या विरोधात कबूतरप्रेमी आणि काही सामाजिक संघटनांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या निर्णयाला सर्वात जास्त विरोध केला तो जैन धर्मियांनी, कारण जैन धर्मात कबुतरांना विशेष महत्व आहे. त्यांचा दावा होता की कबुतरांना खाऊ घालणे हा त्यांची श्रद्धा आणि हक्क आहे. तीस जुलै दोन हजार पंचवीस मुंबई उच्च न्यायालयाने महत्वाचा निर्णय दिला. न्यायालयाने कबुतरांना दाणे टाकण्यावर बंदी कायम ठेवली आणि या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यावर फौजदारी कारवाई करण्याचे आदेश मुंबई महापालिकेला दिले. कबूतरखान्याच्या ठिकाणी दाणे टाकणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देशही न्यायालयाने दिले. सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला आव्हान देत याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. मात्र सर्वोच्च न्यायालयानेही उच्च न्यायालयाच्या अंतरिम आदेशात हस्तक्षेप करण्यास नकार दिला. नागरिकांचे आरोग्य महत्वाचे आहे असे स्पष्ट करत सर्वोच्च न्यायालयाने याचिका फेटाळून लावली. कबूतरखान्याची बंदी तत्काळ मागे घेण्याची मागणीही कोर्टाने मान्य केली नाही. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मुंबई उच्च न्यायालयात या प्रकरणी पुन्हा सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान महापालिकेने भूमिका बदलत कबुतरांना सकाळी सहा ते आठ या वेळेत दाणे देण्यास परवानगी देण्यावर विचार करू असे सांगितले. यावर कोर्टाने तज्ज्ञांची एक समिती नेमण्यास निर्देश दिले आणि तिचा अहवाल वीस ऑगस्ट पर्यंत सादर करण्यास सांगितले. तोपर्यंत कबुतरांना दाणे घालण्यावरील बंदी कायम राहील असे न्यायालयाने स्पष्ट केले. या संपूर्ण प्रकरणामुळे सार्वजनिक ठिकाणी पशुपक्ष्यांच्या संगोपनाचे हक्क आणि मानवी आरोग्य यांच्या समतोल साधण्याचा मुद्दा एकदा पुन्हा चर्चेत आला आहे. पण एक गोष्ट नक्की, या कबुतरामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघाले. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.